शोभा पत्की यांच्या नवीन या भागामध्ये आपलं स्वागत आहे आज आपण अधिक माहिती घेऊया शोभा पतकी यांच्या कलेबद्दल दोन्ही चित्रांची मीडियम्स वेगळी आहेत म्हणजे रिलीफ आहे त्याच्यामध्ये मी गणपती आता गणपतीचे दिवस आले आणि माझ्या ह्याच्यात कॉम्पोजिशन केली आहेत आणि ज्यूट इनामल्स आणि रेझिंगचं काम असं सगळं एकत्र केलं आणि कॉम्पोजिशन केलंय तर टेक्स्चर्स आहेत ती महत्वाची आहेत ह्याच्यामध्ये एक त्याच्या वळ्या वगैरे टाकून असं एक मी स्टाईल वापरतात तशी केलेली आहे आणि त्याला एक लॉस अशा तऱ्हेची की दोन्ही नमस्कार आता मी इथे घरात बसलेली आहे माझं पेंटिंग वरती आहे मागच्या वेळी आपण घरातली पेंटिंग पाहिली आहेत आता मी आज बागेत माझी पेंटिंगला मांडली आणि त्याचं कारण असं की माझी ती थीम आहे ही निसर्गाची थी थीम आहे वेगवेगळ्या प्रकाराने माझी निसर्ग तिथे रंगवलेली आहेत ती चित्र आहेत आणि त्याच्यात वेगवेगळी टेक्स्चर्स आहेत ती मला तुम्हाला दाखवायची आहेत आणि म्हणून माझ्या बागेतल्या झाडांच्या बरोबरीने आपण ती आता बघणार आहोत बागेत आता आपण ही चित्र बघणार आहोत ही बागेत मांडलेली आहेत आणि निसर्गातली सगळ्या माझ्या थीम ह्याच्यावरती आहेत निसर्ग हा वेगवेगळ्या रंगवला रंगवलाय ह्याच्यामध्ये जे चित्रण आहे हे ऑइल पेंटचं ट्रान्सपरंट असं चित्रीकरण आहे वाटतं वॉटर कलर सारखं पण ऑइल पेंट आहे आणि हा कॅनव्हास आहे आणि हे चाळे जवळजवळ खूप वर्ष माझं असं चित्र राहिलेलं आहे त्याच्यातले इफेक्ट्स हे पकडलेत आणि मग हे चित्र बनवले त्या ओघळ आलेल्या रंगांमध्ये आता ह्या चित्रामध्ये त्याच्यापेक्षा वेगळं टेक्स्चर आहे इथे ओपेक रंग जास्ती आहेत तिथे ट्रान्सपरंट जास्त होते तिथे ओपेक आहेत आणि ते लावल्यानंतर ह्या रेघा काढण्याकरता वेगळ्या तऱ्हेनं या रेघा खरवडलेल्या आहेत म्हणजे थिनरचा वापर करून त्या रेग असलेले रंग खरवडलेत म्हणून या रेघा उमटल्यात हे रंग लावलेले नाहीयेत उभ्या रेषा आहेत त्या लावल्या तर असं ओपेक आणि ट्रान्सपरंट असं काम आहे आणि म्हणून हे इथे जे सगळं नंतर केलंय हे भरीव काम केलेले ओपेक म्हणजे दोन तऱ्हेचे वेगळे टेक्शर्स आहेत मग या इथे काय केलं मी इथे थोडस उठावाचं काम केलंय त्याच्यावर पहिल्यांदा हे सगळं प्लास्टरच्या रेघांचं काम आधी करून घेतलंय हे असं सगळं आणि नंतर मग ते कम्पोस्ट केलंय त्याच्यामध्ये काही मिनिएचरचे हे फॉर्म्स टाकलेत मिनिएचरमध्ये छोटी झाडं असतात पानं असतात मुद्दाम काढलेली किंवा हे पक्षी असतात तसे केले आणि मग हे पुन्हा जे काही टेक्स्चर आहे ते ओपेक कलर्सनी कंपोज करून टाकले आणि म्हणून हे असं निसर्ग चित्रण तयार झालेलं आहे खूपच खाली पाण्याचा थोडासा भाग आहे पण हे सगळं डेकोरेटिव्ह काम केलेले जा जास्त प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे काही ठिकाणी आपोआप आले काही ठिकाणी मुद्दाम केले आता ह्याच्यामध्ये एक रागमाला केली होती त्यातलं पेंटिंग आहे तर पावसाळी असा एक इफेक्ट द्यायचा होता म्हणून ह्या कलर स्कीम ठरवलेली आहे ह्यात पण उठावाचं काम आहे आणि ह्याच्यात मोटिव्स आहेत आत्तापर्यंतच्या दोन चित्र मोटिव्स नव्हते थोडे होते पहिले ऐकल्या ह्याच्यात आता ह्याच्यात मुद्दाम वापरलेत म्हणजे पावसाची कशी हुरहुर असते मोराची जो जोडी इथे हे यांना पाठवणी चाललेली आहे त्याच्यातली हुरहुर इथे हे कावगड घेऊन चाललेला दूध दुपते इकडे पण असंच चाललेलं आहे दूध दुप्त असं वातावरण त्यामुळे ही एक मेघमल्हार अशा रागाचं प्रतीक असावं असं मला वाटतं मग आता इकडे हां आता इथे काय केलं इथे हे पहिल्यांदा कॅनव्हास खाली टाकला जमिनीवर आणि नंतर त्याच्यावरती हे रंग असे उडवले फटाफट रंग घ्यायचे जराशी थोडासा त्याचा काहीतरी लिक्विड घ्यायचं त्याच्याबरोबर मीडियम आणि ते टाकायचे असे मी ह्याच्यावर आधी सगळीकडे टाकून घेतलं आणि नंतर उभं झाल्यावर ह्या बारीक बारीक रेघांनी माझी ही वनश्री मी तयार केली मग या वनश्रीतून इकडे कोणतरी चाललंय वारे सुटले त्याचे फटकारे मारले ढगांचे असे जा जराशी जांभळट कलर घेतले म्हणजे मा मग असं थोडंसं वादळी वातावरण असावं असं मला वाटलं म्हणून मी ही अशी ही स्कीम के तयार केली हे एक वेगळं चित्र नाही आता आपण पुढे जाऊया आता ह्याच्यामध्ये मुद्दाम केलेलं कॉम्पोजिशन आहे हे कमळं की मध्ये हे टेक्स्चर हे आधी काढलं आहे हे आधी काढलं आहे आणि मग नंतर ही कमळ आणि त्यांचा हा फ्लो पाण्याचा असा।, असा मुद्दाम घेतला आहे कमळ हे आपल्याला मनाला शांतता देणारं असं कमळ फुल असतं आणखीन बुद्ध बुद्धाची पण ती प्रतिमा मानतात म्हणून मला ह्या असा कॉम्पोजिशन वाटलं की हे चित्र बघितल्यावर मनाला अशी शांतता वाटावी आणि त्याच्याकडे बघत राहावं असं कम्पोजिशन आहे आता ह्या चित्रामध्ये काय केलं आहे असंच मगासारखंच थोडेफार रंग उधळलेत परंतु ह्यातले जे कॉम्पोजिशन आहे ना ते आपोआप आलेलं आहे मला म्हणता म्हणता इथे पायऱ्या काढाव्याशा वाटल्या इकडे खाली पाण्याचं काहीतरी इफेक्ट आलाय आहे असं वाटलं हे आकाशातले रंग वाटले आणि मग हे मी बारीक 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 बारी। असं काम केलं ह्या डेकोरेटिव्ह कामामुळे मग ह्या चित्राला असं जास्त महत्त्व आलं म्हणजे ते असं तर असे आपल्या मनाच्या जवळचं वाटतं चित्र असं हळूहळू हळूहळू भरत, भरत भरत गेलेलं आहे भरत काम करावं तसं म्हटलं तरी चालेल असं भरत कर भरत भरत गेलेलं हे चित्र आहे ह्याचा एक व्हिडिओ पण मी टाकले म्हणजे पण दिसत हे मागचं जे आहे ना हा कॅनवसनी आता माझं फर्स्ट फिलिंग आहे म्हणजे हे मी रंग उघडले बघा आता हे असे वाटेल तसे रंग टाकलेले आहेत आणि कंपोज कसा करायचा आहे साधारण मी आकृती आखून ठेवली आहे म्हणजे काय जागेचं विभाजन जागेचं विभाजन करून ठेवलं आहे त्याच्यामध्ये आणखीन खूप फरक होतील आणि ते आणखीन काहीतरी त्याच्यातनं वेगळं असं कॉम्पोजिशन तयार होईल तर ही अशी स्टेप बाय स्टेप चाललेली माझी पेंटिंग असते माझ्या बागेत बसून आपण पेंटिंग बघतोय तर इथे अशी पेंटिंग दाखवायला मला खूप मजा येते या निसर्गाच्या सानिध्यात तेवढ्यातल्या तेवढ्यात ते जसं आपल्याला जमेल तसं शहरात हे असं पैकी आपल्याला बसून पेंटिंग्स बघता येतात पेंटिंग बगता है पेंटिंग मधले निसर्ग आणि हे निसर्ग बाहेरचं निसर्ग असं त्यांचं खूप छान कॉम्बिनेशन जमू शकतं पण <laughs> 家。啊啊